Welcome आहे सगळ्यांचं, स्वागत आहे लाईव्ह वरती. खूप खूप धन्यवाद.
सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. Jyoti Ghodeswar live वरती सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांचं जेवण झालं का? गवळी दादा, तुमचं झालं का जेवण? अं, यश दादा, तुमचं जेवण झालं का? सगळ्यांचे जेवण झाले का? जेवणामध्ये काय काय खाल्लं ते सुद्धा सांगायचंय.
यश दादा, आजचा मेनू वेगळा होता, हटके जरा. गवळी साहेब, झालं जेवण आमचं, तुमचं झालं का?
काय डाळ भात? डाळ डाळ भात होता.
पंकज दादाचा डीपी कधी पण छानच असतो.
हो.
आणि आजचा मेनू होता डाळ भात होता, बोंबला चटणी होती, ठेसा होता, बो नाही, हिरव्या मिरच्याचा ठेसा होता, बोंबलाचा ठेसा होता
ठेसा, बोंबलाचा ठेसा होता. हा.
आणि भाकरी होत्या, डाळ भात बनवलेला.
आज नॉर्मल सगळं होतं आणि खूप छान होतं.
हो, मी त्यांनी पनीरच आहे का? पनीर प्युअर व्हेज झालोय मी आता.
हम्म.
यश भाऊ प्युअर व्हेज, वा मस्त, क्या बात है, लय भारी.
बोंबला
प्युअर व्हेज झालेत आता ते यश दादा.
वाव, बोंबला चटणी खायला या नक्की मग.
<laughs> बोंबला चटणी खायला या नक्की. मस्त डायटिंग डायटिंग मस्त डायटिंग चालू आहे, खाऊन पिऊन मसालेदार डायटिंग चालू आहे, बाकी काही नाही.
कुणाची डायटिंगचा विषय चाललाय?
यश भाऊचा ते प्युअर व्हेज झालेत ना. कधी कधी चालतंय, ओके, कधी कधी चालतंय, मग कधी कधी रोज असेल ते कधी कधी.
मी सुद्धा डाएट करणार आहे.
बोला गवळी साहेब, झालं का जेवण तुमचं?
मला सुद्धा लक्ष दिलं पाहिजे माझ्या तब्येतीचं.
तू पण डाएट कर ना.
हा, कंबर दुखायला लागली जास्त.
यश दादा हसताय.
मी येऊ का जरा थोडस काम बाकी आहे तेवढं करून.
तेवीस आहे. काय होतंय समजत नाही यश भाऊ, नेटचा वायफाय चालू असून चाळीस एमपीआरचा वाय चाळीस पन्नास एमपीआरचा वायफाय चालू आहे, फिर तरी पण असं होतंय. काय इश्यू होतं काय समजत नाहीये. वरती सीसीवर एकवीस, खाली बोलतायत दोन, फक्त काय भानगड आहे? बोला पटपट, काय चाललंय आणखी? बाकी काय मेनू आजचा? गवळी दादा आजचा काय मेनू आहे तुमचा? काय झालं?
आज रोजच्या पेक्षा जास्त गरम होत आहे आज पण. हा हा मग बोलतोयच. ज्वारीची भाकर, चटणी, दही, क्या बात आहे गवळी साहेब, भारी.
अरे वा, एकच नंबर.
भारी आहे. ज्वारीची भाकरी, दही आणि चटणी. चटणी कसली? लाल मिरची, लाल मिरचीची चटणी लसूण टाकून. गावच्या चटणीचा वेगळाच लुत्फ येतो बाबा गावी खायला. कारळाची चटणी काय गवळी साहेब? शेंगदाण्याची चटणी. अच्छा, शेंगदाण्याची चटणी होते. मला वाटलं जवसाची चटणी होती का काय. जवसाची चटणी पण भारी लागते खायला.
सगळेजण कुठे गेले आपले?
हा,
सगळेजण कुठे गेले आपले?
सगळे गेले फिरायला.
आकाश दादा पण लाईव्ह येत नाही.
बोला पटपट. छान ये दादा, छानच आहे सगळं. काय चाललंय बाकी सगळ्यांचे?
बोला. सीसी वरती आठ जण आहेत, बोलतायत दोन जण. बोला पटपट बोला गवळी साहेब, यश भाऊ. गवळी साहेब झालं त्यांचं जेवण तर अभ्यास करतायत, अभ्यास चालू आहे सध्या. Welcome सुप्रियाताई, स्वागत आहे लाईव्ह वरती. झालं का जेवण सुप्रियाताई तुमचं? काय चाललं बाकी? आजचा काय मेनू आहे? कोण काय नाही. पंकज दादा नमस्कार. सुप्रियाताई बोलतायत. यस दादा येस. रागवले की काय रुसले? कोण नाही रुसलंय, कोण नाही रागवलंय.
कोण रागवणार?
Welcome Aditya दादा. जय जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय दादा, जय शिवराय, जय भीम भाई. सचिन दादा welcome आहे तुमचं. झालं का जेवण सगळ्यांचं? ताई आहेत किचन मध्ये, आहेत किचन मध्ये काम चालू आहे थोडं, आता येतील पाच मिनिटात ते आपण.
आली मी आली
आले बघा, आले आले, आवाज द्या.
आली. जय भीम सगळ्यांना, क्रांतिकारी जय भीम सगळ्यांना. झालं का जेवण सगळ्यांचं? कशा आहात सगळे?
काम मी फक्त कमेंट वाचतो, तुम्ही
मी बोलते चला. का बोलायचं नाही का तुम्हाला यश दादा?
सुप्रिया यश दादा नाही बोलणार का?
यश दादा का नाही बोलत तुम्ही?
आहेत का यश भाऊ, तुम्ही आहेत का? उत्तर द्या पटपट. Okay bye. यश दादा बघा सुप्रिया ताई चालल्या, मग वापिस बोलू नका मग. आदित्य दादा welcome. दादा दादा मूछ तुम्हारी जैसी. काय आदित्य दादा,
त्यांची पण तशीच असून त्यामुळे ते सांगतात तुमच्यासारखे आहे म्हणून, फक्त ते लिहिलं नाही त्यांनी, विसरले ते. पुन्हा लिहा आदित्य दादा, काय प्रॉब्लेम नाही. <laughs>
thank you thank you.
मोछ होतो तुम्हारी जैसी असं म्हणायचं वाटतं. धन्यवाद आदित्य दादा, खूप खूप धन्यवाद. यश दादा असं सगळेजण करणार असतील तर मी लाईव्ह बंद करते, चला. नाही तर मग गप्प गप्प बसा. आज दुपारा झोपले नाहीत ते.
पण झालं परत ऑन झालं.
जप ते खराब ठेवून ते ठेवून दे,
दादाने दिलंय मला.
पण व्यवस्थित ठेवायचंय ते, पुन्हा लागन ते.
ठेव ना तिकडे एका साईडला.
कमेंट का नाही करीत हे, मला हेच कळत नाही. का असं प्रॉब्लेम होत असेल त्यांच्याकडे.
माझ्याकडे नाही होत. हा बघ.
मला कोणी विचारलं होतं?
सुप्रिया ताईने.
हो का? सुप्रियाताई आहेत का तुम्ही? काय बोलत त्या
कोण?
सुप्रियाताई?
वहिनी कुठे गेला? वहिनी साहेब कुठे गेला?
काय विषय झालता तो तोच कळत नाहीये मला तर.
स्वार्थ पुढे झुकला, जैसी करणी वाजे धरणी. दाखवतोय का कोणाला?
सांगा नक्की कमेंट करून.
सांगा पटापट कमेंट करून. खिडकी खुलते का थोड्या वेळ?
नेटचा इश्यू दाखवतोय का नक्की सांगा. आदित्य दादा तुम्ही सांगा, नेटचा इश्यू दाखवतोय का तुम्हाला नक्की सांगा.
स्वार्थ पुढे तो झुकला. ते खूप खूप धन्यवाद. जय भीम ताई, झालं का जेवण?
जय भीम दादा. हो जेवण झालं आमचं, तुमचं झालं का जेवण दादा? नेटचा काही इश्यू दाखवतोय का दादा तुम्ही सांगा.
गवळे साहेब, सुप्रिया ताईला विचारताय जेवण झालं का?
व्हाईटनर पडला सगळा.
हा,
व्हाईटनर पडला सगळा.
हातावर.
हात धु लवकर, धु फटाफट. असं कसं पडल?
आता तिथं काय बोलताय ताई, आमच्या दा ठेवू नका, लय नाव ठेवू नका आमच्या दादाच्या मिशीला.
नाव कुठं ठेवते दादा?
हा,
दादाच्या मिशा मीच ठेवायला लावल्यात दादा, नाही तर त्यांना मिशा विशा नव्हत्या.
संजय दादा बोलतात हो ताई जेवण झालं आहे.
अच्छा, नेट नेटचा काही इश्यू नाही ना दादा?
ओके. आवाज बंद चालू होतोय,
का असं होतंय काय कळत नाहीये मला. हॅलो,
येतोय का व्यवस्थित? मग काय झालं त्याला?
सांगून ठेवलेलं बरं ना परत
आदित्य दादा हो संजय चालेल, काय हरकत नाही. संजय दादा लाईव्हला लगेच मजा येत नसते. आदित्य दादा काय बोलतायत? दादा आवाज येत नाही. येतोय का आवाज?
तर मजा येईन ना. तुम्ही नाही बोलला तर मग कशी मजा येईन? अशा सगळ्यांनीच बोललं मग कसं येईन मजा?
बोला गवळे साहेब आहेत का? सीसी वरती बसू नका, एसीची हवा खात.
काय म्हणतात?
आवाज बंद चालू होतोय. आवाज बंद चालू होतो, आवाज येत नाही का व्यवस्थित? आवाज आता येतो का आवाज?
लाईव्ह बरोबर येत नाही.
काय रे,
काय झालं?
काय झालं?
ओके दादा, आता होतोय व्यवस्थित, येतोय आवाज. काय झालं ज्योती? त्याने खोलून हातावरती ओतून घेतलं ते ते खुलत नसतं लवकर, त्याने कसं खोललं काय माहिती.
हा, ते खुलतच नाही लवकर.
घेऊ नको.
परत त्याला हात नाही लावायची, वस्तू द्यायची नाही कसलीच. ती पागल आहे.
गेला परत आवाज. संजय परत आवाज गेला.
ते म्हणत असेल मी जातोय म्हणून हे थांबून जातोय.
आता येतोय का संजय दादा आवाज? आदित्य दादा बोलता येतोय येतोय.
संजय दादा काय आदित्य दादा
जात नाहीये. हा उद्या आता बघूया, वायफाय वाल्याकडे जाईल.
असं करून करून हे दुखतंय का काय पण जास्त.
हा अजून एक घे ना. स्वार्थ पुढे तो झुकला नाही. दादा जेवण झाले का? आदित्य, हो आदित्य दादा झालं जेवण आमचं, तुमचं झालं का? संजय दादा बोला आता.
येतोय का आवाज संजय दादा तुम्हाला? मगाशी म्हणलं होतं, मगाशी केलं होतं ना?
बंद होत ना ते.
मम्मी, अर्धा तास टीव्ही बंद करू थोडा वेळ.
नाही,
हा जेवलाच ना आता?
हे काय चाललंय इथं?
बोला पटपट, कमेंट करा झटपट. थोडा नेटचा इश्यू होतोय, थोडा ऍडजस्ट करून घ्या, बाकी काही नाही.
गवळी दादा, गवळी दादा, यश दादा आहेत का?
आजच्या दिवस बस इथं अभ्यास करत बस आता. जरा दोन मिनिटं. आदित्य दादा, दोन मिनिटात बंद करून चालू करतोय वापस मी. वापस या पुन्हा.
किती फटाफट इकडे.